Sunita's House Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे दहीवडा. दहीवडा हा लुसलुशीत कसा होतो हे आता आपण करूया. चला तर मग.
मी उडीद सोला डाळ अशी भिजत टाकली होती. ही दोन तास आधी, अर्धा तास आधी भिजून जाते, काय प्रॉब्लेम नाही. आपण ही एक मिरची घेतली आहे. कसं लहान मुलांना जास्त स्पायसी, जास्तच तिखट वगैरे नको असते ना, त्यामुळे मी हे फक्त एकच मिरची, छोटीशी मिरची घेतली आहे. ही कट या डाळमध्ये टाकते. आणि हे बॅटर जे आहे ना आपल्याला असं स्मूथ पाहिजे. असं आपण असं जर बोटावर घेतलं तर ते असं आपल्याला स्मूथ लागलं पाहिजे. याने काय होते, आपले दहीवडे जे आहे ना छान असे लुसलुशीत आणि छान असे फुसके होतात. हे छान असं बॅटर, स्मूथ असं बॅटर आपण घेतलेलं आहे. हे बघा, आता मी हे कढई ठेवलेली आहे. हे थोडी टिश्यूने आपण पुसून घेऊ, ओली होते त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये आपण ऑइल टाकणार आहे. आता हे आपण गरम करायला ठेवलं आहे ऑइल. हे जे बॅटर बनवलेलं आहे आपण, एकदा स्मूथ असं बॅटर आहे. असं बघा, हे हातावर माझ्या असं स्मूथ होत आहे. आता ना हे छान असं एका एकाच डायरेक्शनमध्ये असं असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण जेवढं फेटून घेणार तेवढे आपले दहीवडे स्मूथ आणि लुसलुशीत होणार आहे. आपण हाताने पण असं, मला असं वाटतं याने घेतल्यापेक्षा आपण हाताने जर असं असं फेटलं ना ते खूप छान होणार आहे. हे बघा, आपलं बॅटर आहे ना हे असं छान असं पडलं पाहिजे, असं छान असं बघा, हे बघा असं हे असं स्मूथ झालं पाहिजे. बघा, आपण असा पाण्याचा हात लावला ना तर ते आपल्या हाताला एवढं चिपकत नाहीये. बघा, हे असं स्मूथ होते. आणि हे जे झालं हे कसं समजायचं, तर आपण एका मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, हे याच्यामध्ये असं टाकलं तर हा जो बॉल आहे ना हा वर तरंगतो. बघा बघा हा वर आला आहे. याला आजूबाजूला आपल्या पाण्याला काहीही प्रॉब्लेम झालेला नाहीये. तर हे आपल्याला बॅटर आता योग्य आहे. तर याचे आता आपण दहीवडे तळणार आहोत. हे जे आहे ना हे असं थोडंसं पाणी लावायचं याला, आणि थोडंसं पाणी लावलं म्हणजे छान असं सेप येतो. जर कोणाला हातावर जमत नसेल तर हे बघा, हे असं आपण हे किंवा आपण असं असं हाताने पण असे असे गोळे करून छान असे असे गोळे टाकू शकतो. असे कसंही केलं तरी चालेल. गॅसची फ्लेम जे आहे ना ही थोडी कमीच राहू द्या, कारण ते ना आतून छान असं भाजले गेले पाहिजे. हे हळूहळू हे थोडे नाजूक असतात, कारण दहीवडे हे फुटू शकतात. हे बघा, हे किती छान गोल्डन कलरवर छान असं क्रंची झाले पाहिजे थोडे आणि गोल्डन कलर आला पाहिजे थोडाफार, जास्त नाही, कारण आतून शिजले पण पाहिजे.
हे आता आपण असे काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. याचा एक टिश्यू टाकला आहे, त्याच्यावर आपल्याला हे असे, आणि हे बाकीचे जे दहीवडे राहिले आहे हे पण आपण याच्यावर टाकून घेणार आहे. मी हे सगळं राहिलेलं बॅटर आता हे पूर्ण टाकून घेणार आहे. हे बघ, असे दहीवडे तयार झाले आहे. आता हे जे आपण दहीवडे काढले आहे हे काय केलं, मी एका थंड पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकलेलं आहे. हे थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे जे आहेत ना आपण दहीवडे हे याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. हे बघा, हे काही वेळाने असे थोडेसे फुगून येतात. हे असे आपण पूर्ण असं पिळून असे याचं पूर्ण पाणी हे आपण निथळून घ्यायचं आहे. म्हणजे हे ऑइल जे असतो ते ऑइल पूर्ण याच्यामध्येच राहते, आपल्या पोटात ऑइल जात नाही. आता हे जे आहे ना हे मी सर्व करत आहे. हे बघा, हे असे मी आता हे सर्व करणार आहे. मिक्सरचा बॉटल आहे, याच्यामध्ये आपल्याकडे कसे हिरवी चटणी वगैरे अवेलेबल नसते, मग त्याच्यामध्ये हे मी दोन तीन असे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर जेवढी घ्याल तेवढी छान असते. आणि हे लिंबू थोडंसं असं लिंबू पिळून घेतलं आहे मी. आणि आपण जे दहीचं बॅटर केलेलं आहे, दही दही आणि साखर मी हे मिक्सरमधून काढलं आहे टाकायसाठी, तर हे थोडंसं याच्यावर टाकून घ्यायचं आणि थोडीशी साखर परत याच्यावर अशी थोडीशी साखर टाकायची. आणि हे आता आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं, थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकू, थोडंसं जिरे पावडर टाकूया आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. ही मी तुम्हाला इन्स्टंट अशी चटणी करून दाखवली आहे, हिरवी ग्रीन एकदम ग्रीन कलर आला आहे याचा. हे जे आहे ना हे आता मी पूर्ण निचोडून घेतलं, त्यातलं यातलं पाणी पूर्ण निघालेलं आहे याचे. हे बघा हे किती सुंदर झालं आहे, हे बघा आतमधून हे बघा पूर्ण असं पांढरं शुभ्र आणि बघा यात जाळी दिसत आहे आपल्याला, किती छान वाटत आहे खायला पण तेवढाच लुसलुशीत. हे बघा हलका माझ्या हाताला काहीच हे प्रॉब्लेम नाही आहे याचा. आणि हे खूप मी आता याच्यावर हे जे दही केलं आहे हे मिक्सरवर मी थोडंसं फिरवून घेतलं आहे, साखर आणि दही हे, आणि याच्यामध्येच मी थोडे मिरे पावडर पण थोडंसं ग्राइंड करून घेतलं होतं. आता याच्यावर आपण टाकणार आहोत ग्रीन चटणी. हे बघा हे आपण आता ग्रीन चटणी टाकत आहे याच्यावर, हे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ही मी चिंचेची ऑलरेडी मी चटणी इन्स्टंट करून ठेवत असते. आपलं हे टाकते मी थोडंसं. आता याच्यात गार्निश मी शेव गार्निश टाकत आहे, शेव हे शेव पण मी घरीच बनवले आहे. मी क कधी कधी मुंगाची डाळ दळून त्याची शेव बनवते किंवा बेसनाचे पण शेव बनवून ठेवते, ते कधीही मग कामात पडतात. आणि त्याच्यावर थोडंसं सांबार टाकते, थोडीशी अशी मिरी पूड, त्याच्यानंतर चाट मसाला, त्याच्यानंतर थोडंसं जिरे पावडर.
यावर मी थोडंसं लाल तिखट टाकते, असे थोडंसं, ते आपल्या आवडीनुसार, आणि थोडंसं असं मीठ चवीनुसार, आणि हे थोडंसं असं सर्व करायला देते. हे बघा असं आपली छान अशी बघा, हे बघा किती छान दिसत आहे, दिसत आहे. आणि आपले दहीवडे तयार झाले, रेडी.